खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून आपण पाहिलं, हरिभक्तपरायण दयानंद महाराज पवार, अध्यक्ष मळाईदेवी वारकरी शिक्षण संस्था आणि त्यांच्या सर्व साथीदारांनी अतिशय कठीण परिस्थितीमध्ये ऊन वारा झेलत या बालगोपाळांना, जे खऱ्या अर्थानं परमार्थाचं उद्याचं भविष्य आहे, वैभव आहे, या सर्व विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम केलं अतिशय खडतर परिस्थितीमध्ये. आणि आज आपण पाहतो या ठिकाणी उभी असलेली वास्तू, आज या मुलांचं जे भविष्य आहे ते निश्चितपणे या वास्तूमध्ये, जशी ही वास्तूचा पाया मजबूत झालाय आणि त्यावरती एक चांगली वास्तू उभी राहिलेली आहे, त्या प्रकारे या मुलांचं भविष्य उद्या देखील आपल्याला परमार्थाचं भविष्य आहे ते अतिशय मजबूत त्या ठिकाणी बघायला मिळेल. अशा या मुलांसाठी अविरत कष्ट करणारे हरिभक्तपरायण दयानंद महाराज पवार, त्याचबरोबर हरिभक्तपरायण माऊली महाराज पवार या मुलांना मृदुंगाचे धडे देणारे, जसं एखादा शिक्षक विद्यार्थ्याला पहिली दुसरीमध्ये त्या ठिकाणी अक्षर ओळख करून देतो, अशी खऱ्या अर्थानं पखवाजाची ओळख करून पखवाजाचं ज्ञान देणारे मृदुंगाचार्य हरिभक्तपरायण रामहरी महाराज उगले, त्यांचे सहकारी हरिभक्तपरायण ऋषिकेश महाराज नागरगोजे, त्याचबरोबर गायनाचार्य भगवत महाराज रिंगणे, हरिभक्तपरायण माऊली महाराज पवार, हरिभक्तपरायण विद्यानंद महाराज पवार या सर्व मंडळींनी केलेलं आहे. आणि आज ही वास्तू खऱ्या अर्थानं आपल्या गावचं वैभव आहे. मळाईदेवी वारकरी शिक्षण संस्थेच्या नावानं आज संबंध महाराष्ट्रामध्ये, आज पुणे जिल्ह्यामध्ये आपल्या गावाचं नाव देखील या वारकरी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून एक वेगळी ओळख निर्माण केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि म्हणून आज आपण पाहतोय साऊंड सिस्टीम अतिशय दर्जेदार आहे. आणि या संपूर्ण कीर्तनाचं जे छायाचित्रण आहे ते आपण ईश्वरी रॉक्स या युट्यूब चॅनलवरती जाऊन पाहू शकता. संपूर्ण कीर्तन केवळ आजच नव्हे तर इथून पाठीमागची दयानंद महाराजांची कीर्तन, माऊली महाराजांचं कीर्तन असेल, आमच्या त्या ठिकाणी रामहरी महाराज उगले यांचा चक्रधार असेल, विविध प्रकारचं त्या ठिकाणी आपण पाहतो. कार्यक्रमाचं छायाचित्रण आपल्या कॅमेऱ्यामध्ये करणारे रामभाऊ महाराज आपलंही मनापासून स्वागत करतो. आणि ईश्वरी रॉक्स या युट्यूब चॅनलवरती आपण जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनल लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया, आपल्या कमेंट्स आवर्जून त्या ठिकाणी कळवा. निश्चितच परमार्थाचं वैभव वाढवण्याचं काम आमचे रामभाऊ महाराज त्या ठिकाणी करतात. आपलंही मनापासून स्वागत करतो आणि पुन्हा.